संचारसाथी ॲप पूर्णपणे सुरक्षित असून त्याद्वारे स्नुपिंग म्हणजेच एखाद्याचा मोबाईल देताना चोरून बघणं शक्य नाही असं स्पष्टीकरण केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी दिलं आहे. ते आज लोकसभेत या संदर्भातल्या प्रश्नाला उत्तर देत होते. वापरकर्त्यांना हे ॲप वापरणं ऐच्छिक आहे. केवळ मोबाईलवरून होणाऱ्या फसवणुकींच्या प्रकारापासून संरक्षण करण्यासाठी सरकारनं ही सुविधा दिली आहे असंही सिंधिया यांनी सांगितलं.
हमारा कोई हट नहीं. इसका इसकी सफलता का प्रयोग जनता के आधार पर हुआ है. फीडबैक हमें मिलेगा, उस फीडबैक के आधार पर अगर उस ऑर्डर में भी हम लोगों को कोई चेंज लाना है, उसके लिए भी हम लोग तैयार हैं. ये मैं अवश्य कहना चाहता हूं कि इस ऐप के आधार पर न स्नूपिंग संभव है, न स्नूपिंग होगा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की सरकार देश की जनता के हाथों में अधिकार देना चाहती है ताकि वे अपने आप को सुरक्षित रख पाए.
हे ॲप लोकांच्या गोपनीयतेच्या अधिकारांवर गदा आणणारं आहे असा आरोप करत विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारवर टीका केली. त्याला सिंधिया यांनी उत्तर दिलं. मात्र सरकारनं या ॲपचं प्री इन्स्टॉलेशन अनिवार्य न करण्याचा निर्णय घेतला आहे. या ॲपला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख लोकांनी ते डाउनलोड केलं आहे, त्यामुळे ते अनिवार्य करण्याची गरज नाही असं सरकारनं म्हटलं आहे. राज्यसभेत आज केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री